This is Channels Television's breaking news.
नवीन नागपूर मुंबई महामार्गाच्या उपरस्त्यात पावसाचे पाणी साचल्याने शेतकऱ्यांसह वाहनचालकांचे हाल. नवीन नागपूर मुंबई महामार्गाचे काम चालू असताना साक्री, फेकरी या गावातील शेतकरी, नागरिक, वाहनधारकांसाठी सर्व्हिस रोड म्हणजे उपरस्ता तयार केला होता व पावसाचे पाणी जाण्यासाठी पाईप टाकण्यात आला होता, पण तो पाईपही बुजला आहे. साक्री रोड हा काँक्रिटीकरण होत असून पावसाच्या पाण्याचा योग्य निचरा न केल्याने ते पाणी उपरस्त्यात साचत आहे. सदर ठिकाणी तीन फूट पाणी साचल्याने नागरिक, शेतकरी व वाहनचालक पाण्यामधून जीव मुठीत घेऊन आपले वाहन काढत आहेत. सदर ठिकाणी मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याविषयी येथील नागरिकांनी हायवे प्राधिकरण यांना ऑनलाईन सात ऑगस्टला आर टी आय द्वारा कंप्लेंट करून सुद्धा त्यांनी दुर्लक्ष केल्याने माजी उपसभापती गजानन नेमाडे व परिसरातील नागरिकांमधून नाराजी व्यक्त होत आहे. सदर रस्त्याचा वापर शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी करावा लागत असून त्यांना या साचलेल्या पाण्यातून प्रवास करावा लागत आहे. काही शेतकऱ्यांचे असे म्हणणे आहे की आम्ही या मार्गातून ये जा करत असून शेतातून माल आणणे अशक्य होत आहे. तरी प्रशासनाने याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर पाण्याचा योग्य निचरा करून मार्ग मोकळा करावा अशी शेतकऱ्यांमधून मागणी होत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.
फेकरी गावातील मी रहिवासी असून माझं नाव गजानन सुभाष नेमाडे आहे. मी माजी उपसभापती, माजी सरपंच असून शेतकरीसुद्धा आहे. हे हायवेवाल्यांनी नवीन हायवेचे काम केलेले आहे. हायवेचे काम केले असताना मागे पूर्वी इथून पाणी जाण्याचा मोठा पाईप होता, परंतु आता नवीन काम केल्यानंतर त्यांनी तो पाईप बुजून टाकला आहे. त्याच्यामुळे हे पाणी साचलेलं आहे इथे. त्याच्यामुळे आमचे शेतकरी, गावकरी बांधव यांना येण्या जाण्यासाठी मार्ग मोकळा नाही आहे. त्यामुळे इथे भरपूर ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे पुढे. त्यामुळे तरी संबंधित अधिकारी, कलेक्टर साहेब, प्रांत साहेब यांनी लक्ष देऊन याचा त्वरित मार्ग काढावा व आमची नागरिकांची गैरसोय दूर करावी. तसेच इथून हा कॉन्क्रीट रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे दोघी साईडने पाणी साचलेलं आहे. ते पाणी जाण्याचा मार्ग पण नाही आहे. त्याच्यामुळे तो रस्ता एवढा खर्च करून गव्हर्नमेंट तो रस्ता परत खराब होऊ शकतो. त्याच्यामुळे त्वरित ते पाणीचा निचरा करावा व रस्त्यावर व चांगला टिकावा ही आमची हे आहे, शेतकऱ्यांची मागणी आहे. तरी प्रशासनाने याबाबत त्वरित अधिकाऱ्याशी हे करून स संबंधित अधिकाऱ्याशी करून आमच्या सम हे क सोडवावी, समस्या सोडवावी ही विनंती.